गरज निर्माण होईल किंवा मदत करण्याची मला जी जबाबदारी येईल ती करून आणि येवला तालुक्याला पाणी कसं जास्ती स्वरूपात मिळेल या दृष्टीने मी प्रयत्न करणार.
या राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी तीन महिन्यामध्ये ह्या येवल्या तालुक्यामध्ये पाणी आणू असं सांगितलेलं आहे. जर पाणी नाही आलं तर याच्यावर आपण उठाव करणार का?
काम चालू आहे कॉन्क्रिटीकरणाचं, ते काम पूर्ण झाल्याशिवाय, कारण मागच्या काळामध्ये तुम्ही बघितलं तर पाऊस कमी झालेला होता आणि पाणी पाऊस कमी झाल्यामुळे ज्या फोर्सने पाणी इकडे येणं अपेक्षित होतं आणि मध्येच अस्तरीकरण न झाल्यामुळे कालवा फुटणं, पाणी झिरपणं हे जे प्रकार होते. आता काम जर पूर्ण झालं तर सहजपणे येऊ शकतो आणि शेवटी निसर्ग आहे, निसर्गावरती आपल्याला अवलंबून राहावं लागतं. यावर्षी तसा पाऊस जास्त पडेल किंवा सरासरीपेक्षा जास्त पडेल अशी अपेक्षा आहे आणि पाऊस जास्त पडला तर नक्की पाणी येईल असं मला वाटतंय आणि आपण सगळे परमेश्वराकडे प्रार्थना करूया की पाऊस जास्त पडला म्हणजे सगळ्यांचा प्रश्न नक्कीच सुटेल असं मला वाटतं.
पाऊस जास्त पडेल आणि परमेश्वराकडे प्रार्थना करताय की पाऊस जास्त पडला तर धरणामध्ये पाणी येईल आणि पुणेगाव दरसवाडीलाही पाणी येईल. S S L nine Marathi news, Sharad Lokare Patil, Saigaon.